नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, खडकी रेल्वे स्टेशनची जी पश्चिम बाजू आहे, या पश्चिम बाजूला आता नव्यानेच मुंबईसाठीचा जो ट्रॅक तयार केला जातोय त्या ट्रॅकच्या प्रवेशद्वारावरनं काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. या रोडवरच्या ज्या सोसायटी आहेत त्या सोसायटीने या निमित्ताने एक निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. नक्की काय त्यांच्या मागण्या आहेत त्या आता जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे या मोर्चामध्ये आपण सहभागी होणार आहोत.
मी नितीश पंडित, अध्यक्ष या माउंटवूड प्रिस्टीन सोसायटीच्या या नात्याप्रमाणे मी आता आज इथे हा सगळा जमावाचं आम्ही एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या सोसायटीमध्ये आम्हाला या समोरच्या रस्त्याने एक फार मोठा त्रास रेल्वेच्या काही गेट्स त्यांनी उघडल्यामुळे होत आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा आयोजित करत आहोत. आम्हाला इथे आमच्या अगदी सोसायटीच्या समोर एक पार्सलचं गेट उघडायचं रेल्वेने एक घाट घातलेला आहे आणि एक अजून एक गेट त्यांनी त्या सगळ्या ट्रॅफिकला रेल्वे प्लॅटफॉर्मला आत घेण्याच्या दृष्टीने एक साई मंदिर चौकामध्ये एक अजून एक गेट तिथे उघडलेला आहे. तर या सगळ्या गेटमुळे एक या सगळ्या रस्त्याची कोंडी निर्माण होणार आहे. ट्रॅफिकमध्ये इतकी वाढ होणार आहे की आमच्या त्या चौकात आम्हाला बाहेरच पडता येणार नाही आणि तो जो रस्ता वाहता आहे त्या रस्त्यामध्ये सुद्धा सगळ्या लोकांना तो भरपूर त्रास होणार आहे की ते तिथे ती जी वाहतुकीची कोंडी, ॲम्ब्युलन्स किंवा आमचे सिनियर सिटीजन्स, आमच्या शाळेतली मुलं, या सगळ्यांना तो फार मोठा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे. तर या सगळ्या प्रॉब्लेम आम्ही आजच अँटिसिपेट करतो की हे प्रॉब्लेम येणार आहेत नक्की. आणि आमच्या इथे जे 3 ते 4 हजार लोकांची जी वसाहत आहे आत, या सगळ्यांना तो एक पुढच्या एक कायमस्वरूपी हा त्रास निर्माण होतो आहे. म्हणून आम्ही हा एक शांततेने आम्ही हे सगळं आमचं म्हणणं त्या रेल्वेला आणि बाकीच्या सगळ्या लोकल अथॉरिटीजला आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आशा आहे की हे सगळी लोक पेशन्सने हे सगळं ऐकून राजकीय विल आणि आमच्या लोकांचे हे सगळे एफर्ट्स हे फळाला येतील आणि या गेटला पुढे शिफ्ट केलं जाईल.
फेज 2 फेज 1 मधून मोर्चा मार्गस्थ करणार आहोत. सर्वांनी शांततेच्या मार्गाने जे रेल्वे गेट झालेलं आहे.
गाडी तर आज जाऊ शकणार नाही, पण या गाड्या सगळ्या इथे, यहाँ सब ये पार्क होगा गाड़ियाँ और ये पार्सल का गेट होने वाला है. तो हम लोगों का यही कहना है कि इसको भी रीओरिएंट करना चाहिए और ये गेट और वो सामने वाला गेट, तो ये गेट हमारे लिए बहुत ही वैसे दुखदाई रहने वाला है.
तर आपण सर्वांनी याच्यामध्ये सामील होऊन या मोर्चाचं ताकद वाढवायची आहे. सनशाईन ग्रीन्स मधले सर्व रहिवासी त्यांनाही विनंती आहे, माउंट वन फेज 1 फेज 2 ते सर्व रहिवासी, आजूबाजूला या परिसरात राहणारे सर्व रहिवासी.
खडकी रेल्वे स्टेशनच्या पश्चिम बाजूला ज्या ठिकाणी आधी पूर्वीची स्वस्ती कंपनी होती त्या भागामध्ये मुंबईला जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचं जे प्रवास आहे हा इथनं सुरू होणार आहे. हा चौक जो आहे आपण बघतो, या चौकामध्ये ऑलरेडी नेहमीच वाहतूक कोंडी असते. इथे राहणाऱ्या अनेक नागरिकांना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत असतो आणि त्यामुळं आता हा जे रेल्वे गेट होणार आहे हे रेल्वेचं इन गेट आहे. याच्यामधनं सर्व गाड्या ज्या आहेत मुंबईला जाण्यासाठी येणारे जे प्रवासी आहेत या प्रवाशांच्या गाड्या ज्या आहेत या गेटमधनं आत येणार आहेत आणि त्यामुळं इथं आणखीन वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जसं आपण मागं पाहिलं त्या ठिकाणी पार्सल गेट आहे. या भागात राहणाऱ्या ज्या सोसायटी धारक आहेत, नागरिक आहेत, त्यांना याचा वाहतूक कोंडीचा परिणाम त्यांच्यावर होणार आहे. या ठिकाणी शाळासुद्धा आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेता या भागातील सोसायटीतील सर्व नागरिक या ठिकाणी आलेले आहेत आणि हे गेट जे आहे, हे दोन्ही गेट म्हणजे हे मुख्य प्रवेशद्वार जे आहे, हे मुख्य प्रवेशद्वार, त्याचप्रमाणे पार्सल गेट सुद्धा जे आहे, जे मागं आहे त्या पार्सल गेट सुद्धा या ठिकाणावरनं शिफ्ट करावं अशी मागणी या नागरिकांची आहे.
रेल्वे प्रशासनाने हा मनमानी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाच्या विरोधात आम्ही सर्व औंधोळ रहिवासी, भाऊ पाटील रोडचे सर्व रहिवासी यांच्या वतीने आम्ही हा निषेध मोर्चा या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या वतीने आयोजित केलेला आहे. त्यामुळे या सर्वांना विनंती आहे, आपण गेटच्या समोर या. सर्व नागरिकांना विनंती आहे, कुणी रोडमध्ये थांबू नका, वाहतुकीला कुणी अडथळा करू नका, वाहतूक सुरळीत राहिली पाहिजे. हा, कुठलाही अडथळा होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. मागे सरका, मागे सरका, थोडं थोडं मागे सरका सर्वजण. हा, थोडं मागे सरका, पाठीमागच्या बाजूला थांबावं.
गेट हटाओ, गेट हटाओ,
आमची ही संविधानाला धरून ही अशी मागणी आहे की इथं रेल्वे प्रशासनाने जो गैरकानूनी कारभार केलाय आणि इथे गेट टाकले, नाहक बोपोडीकरांना त्रास देण्याचं काम केलंय, तर संविधानात्मक आम्ही हा मोर्चा काढतोय, कोणालाही न त्रास देता.
मी Rajesh Agarwal, Bound for society managing committee member. इथं आज जो हा आमचा हा शिस्तप्रिय मोर्चा जो निघालेला आहे तो आमच्या रेल्वे प्रशासनाच्या विरुद्धात आहे. त्यांनी इथं जो गेट बनवला आहे तो एंट्री गेट आहे आणि हा गेट एकदम बॉटल लेकला आलेला आहे. तिन्हीकडचे रोड इथं येऊन जॉईंट होतात. आम्हाला हा गेट हटवायचा आहे, बंद करायचा नाहीये किंवा आमच्या इथं रहिवाशांचा असा प्रश्न आहे की हा स्टेशन बंद व्हावा. आमची एक प्रार्थना आहे की हा गेट इथून हलवून पुढं 50-100 मीटरच्या तिथं घ्यावा, असा निवेदन आम्ही माननीय DRM साहेबांना देणार आहेत. हीच आमची या प्रतीचे प्रश्न, त्यासाठीच आम्ही हा प्रचंड मोर्चा सर्व नागरिक, रहिवासी आणि सेंट थॉमस स्कूलच्या मुलांच्या वतीने आम्ही सोसायटीच्या इथं राहणाऱ्या वतीने आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
बड़ी संख्या में यहाँ देख के हमें अब लग रहा है कि ये गेट को रेलवे प्रशासन को हटाने के बजाय दूसरा कोई रास्ता नहीं है. और ये जो पहलू है ये रेल गेट का, ये हम लोग पिछले 10 से 15 दिनों से हम लोग इनका काफी फॉलोअप कर रहे हैं. हम लोग मोहोल साहब से, यहाँ के MP साहब हैं उनसे भी हम मिले, हम लोग शिरोले साहब से भी मिले और जो हमारे यहाँ लोकल हमें जो बैकिंग है यहाँ के एक्स कॉर्पोरेटर्स हैं, तो उनका भी हमने उनको भी निवेदन दिया है.
हटाओ गेट हटाओ, गेट हटाओ, गेट हटाओ, गेट हटाओ, गेट हटाओ, गेट हटाओ होनी चाहिए, लेकिन ये गेट एक चौक पे है जो ऑलरेडी चौक है. अगर एक और हो जाएगा यहाँ पे चलना मुश्किल है. सुबह शाम बच्चों की बसेस हैं, आगे से ये रोड पे किसी को ऑफिस जाना है आना है, वो वैसे ही ट्रैफिक होता है. हम लोग रेलवे से रिक्वेस्ट कर रहे हैं कि आप प्लान तरीके से चीजें करें अपने हिसाब से. आपने किसी भी अथॉरिटी से, आपने रेजिडेंशियल अथॉरिटी से, हम लोगों से किसी से आपने पूछा नहीं है कैसे करना.
के अधिकारी आए हुए, मैं सभी नागरिकों को एक जो अपने को निवेदन देना है उनको वो देने की विनंती करता हूँ. और नहीं बोल रहे, लेकिन हमारे यहाँ पे अगर दिक्कत होती रहेंगी तो हमें प्रॉब्लम होगी और ऑलरेडी हमारे ये चौक में प्रॉब्लम है क्योंकि
सबसे पहले मैं तो सबको धन्यवाद देना चाहूँगा कि आप लोग सब ये इस मोर्चा में शामिल हुए. मैं आपको बताना चाहूँगा कि आज तक कोई भी पेपर में कोई भी हमें कोई भी रेसिडेंट्स को ये बताया नहीं गया है कि यहाँ इस रोड पर 3 गेट आने वाला है. सब लोग खुश हुए थे कि जब ये मेट्रो स्टार्ट हुआ, लेकिन सबको बोला गया था कि गेट इस तरफ नहीं आने वाला है, ये हाईवे की तरफ होगा. तो यहाँ पर भी ऐसा लग रहा था कि यहाँ पे थर्ड एंड फोर्थ प्लेटफॉर्म बनने जा रहा है.
1500 footfall in this station, Khadki station. 51 trains halt here. Okay, still it is not expanded. Just imagine अगर ये टर्मिनल हुआ तो what will be the footfall? The school opposite is the gate. The gate of the school is opposite to this. What kind of people will be landing here, we don't know, right? So I heard in the morning also, madam आप फालतू में जा रहे हो, कुछ नहीं होने वाला है. This is the response I got when I was coming for this protest.
आपका परमिशन नहीं मिला उसके लिए, वो हो जाएगा तो अंडरपास का काम चालू हो जाएगा.
हा जो चौक आपण उभे आहोत हा चौक अतिशय क्राऊडेड आहे. कायम आपण एप्रिल महिन्यापासून इथे रोज ट्रॅफिक जाम आपण सहन करतोय आणि हे असंच जर आपण आवाज उठवला नाही तर हे असंच होत राहणार आहे. आणि आता त्याच्यात भर म्हणून हे रेल्वेचे 2 गेट, जे एक आपल्या मॉन्टवर्डच्या गेट समोर आणि दुसरं आता आपण जिथे उभे आहोत तिथे होणार आहे. माझी रेल्वे प्रशासनाला एक विनंती आहे की तुम्ही हे गेट ताबडतोब इथून काढा.
सर्व मॉन्टवर्ड सोसायटी आणि आजूबाजूच्या निगडीत ज्या सोसायटी आहेत, सेंट थॉमस स्कूल, चर्च आणि आमच्या ज्या सर्व सोसायटीतील नागरिकांनी इथे उपस्थिती दाखवली. आज सगळे पक्षाचे लोक इथे आपला जो प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे या भागामध्ये तो सॉल्व्ह करण्यासाठी एकजुटीने इथे उभे आहेत. या सर्वांचे मी चिखलवाडी आणि बोपोडीकर मॉन्टवर्ड सोसायटी, या सनशाईन ग्रीन सोसायटी या सर्व सोसायटीतर्फे आभार व्यक्त करते. पोलीस प्रशासनाने जे आम्हाला सपोर्ट केला या आंदोलनाच्या विरोधात, आम्ही सगळेजण शांततेत जे आंदोलन करतोय त्याच्यासाठी जो सपोर्ट केला त्याच्यासाठी सुद्धा मी आभार व्यक्त करते. एक विनंती करते की आमचा जो आम्ही जर सगळे महिला वर्ग, मुलं, लहान मुलं, चेअरमन, सेक्रेटरी जे इथे उभे आहोत तर आमच्या मागण्या तुम्ही मान्य करा. फक्त आम्ही आमच्या सुरक्षतेसाठी, लेडीजच्या सुरक्षतेसाठी, जे आमच्या एरियामध्ये जे वृद्ध नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या सुरक्षिततेसाठी जे आम्ही रेल्वे गेटचं स्थलांतरित करण्याची मागणी करतोय ती पूर्ण करा. इतकं बोलून थांबते.
भाऊ पाटील रोडमधील सर्व सोसायटीतील मेंबर, विशेषतः माउंटवर्ड, सनशाईन, लाबोनी या परिसरातील सर्वच मेंबर आज रस्त्यावर उतरलेत, कारण की या ठिकाणी मोठा इश्यू या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण या ठिकाणी जंक्शन स्टेशन सुरू झालं असलं तरी ते नेमकं शाळेच्या गेटसमोर त्याचं गेट आले, त्याच्यामुळे या शाळेला त्याचा त्रास होणार आहे, येथल्या जाणाऱ्यांना नागरिकांना त्याचा त्रास होणार आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी एक साधा निषेध म्हणून नोंदवला आहे. आपण केंद्रीय मंत्र्यांना भेटून आलो, त्यांना आपण पूर्वकल्पना दिली. त्यांचा आज फोन आला की तुम्हाला सोमवारी आम्ही सकाळी वेळ देऊ, त्याप्रमाणे आपण त्यांना भेटू. आपण मागच्या 2012 सुद्धा हे फुटवेअर ब्रिज असेल, DHL असेल किंवा ड्रेनेजचा खालचा अंडरपास असेल, त्यावेळेस आपण एक मोठं आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन सक्सेस करून आपण त्या तिन्ही मागण्या मान्य करून घेतल्या होत्या. ही सुद्धा आपली मागणी आपण 100% लोकशाही मार्गाने मान्य करू. सर्वच पक्षाचे लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व पक्षाचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. पुढच्या काळात सुद्धा जानेवारीपर्यंत सगळे पक्ष ऍक्टिव्ह राहणार आहेत. सगळ्यांनी आपण एकमेकांना भेटायचं, त्याच्यामुळं जानेवारीच्या आतमध्येच आपल्याला याचा विषय काढावा लागेल. नाही नाही, तुमचा नाही झाला विषय.
अगदी अगदी बरोबर बोलला सर. म्हणून आम्ही तुम्हा सगळ्यांना सांगतोय की आम्ही तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहोत, नंतर लॉटरी काढणार आहोत.
आमचे 10 तारखेला निघणार आहेत. असो, पर तुम्ही हे आंदोलन आपण रीतसर चालवलेलं आहे, सर्व पक्ष याच्यामध्ये सहभागी होणार आहे. जर हे आंदोलन आपलं सक्सेस नाही झालं तर आपण रेल रोको, फक्त सोसायटीचा एकही मेंबर येणार नाही. आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते, आमचे कार्यकर्ते आणून आम्ही रेल रोको करणार. त्यासाठी सर्व पक्ष मदत करणार, करणार ना? येस. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आपल्या मनापासून सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आपला असलेला प्रश्न आम्ही तडीस नेल्याशिवाय राहणार नाही. आमचं डबल इंजिनचे सरकार आहे, त्याला तिसरं पण लावू आणि ते आम्ही 100% तुम्हाला सक्सेसफुल करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. सर्व पक्षांचं पुन्हा एकदा सर्व पक्षांच्या नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय सक्रिय सहभाग घेऊन या ठिकाणी त्यांचा पाठिंबा दिला आणि आपल्या नागरिकांच्या भेडसावणाऱ्या प्रश्नासाठी त्यांनी हात घातला, मदत दिली, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. सोसायटीतील सर्व मेंबर्सना मी शाश्वत करतो की आपण टेन्शन घेऊ नका, हम आपके साथ है, डरो मत, हम जो भी करना चाहे आपके लिए करेंगे. धन्यवाद. आपण सर्वजण आला. Railway police, Khadki police station या सर्वांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी निवेदन स्वीकारावं. आजचा कार्यक्रम संपलेला आहे. निवेदन घेतल्यानंतर आपण प्रत्येकाने आपल्या आपल्या घरी जावं.
एक मिनिट.
हॅलो,
धक्काबुक्की नका करू,
हम सब सोसाइटी की तरफ से DRM के लिए जो लेटर जो है स्टेशन इंचार्ज को हम दे रहे हैं यहाँ पे।
गेट हटाओ, गेट हटाओ,
गेट हटाओ, गेट हटाओ।
धन्यवाद.
Thank you.
संपला.
साथ में और एक भेज दिया जाएगा। धन्यवाद।